नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. यावल शहर हादरलं,सहा वर्षीय बालकाचा खून करून मृतदेह पुतळ्यात लपवला. यावल, जळगाव खानदेश. यावल शहरातील बाबूपुरा परिसरात शनिवारी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस एक अतिशय भयानक घटना उघडकीस आली आहे. मोहम्मद हनान खान मजीद खान, वय सहा वर्षे, मजीद जनाब यांचा मुलगा, हा शुक्रवारी दिनांक पाच सप्टेंबर सकाळी सात वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. नातेवाईक व समाजातील लोकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र त्याचा मागमूस लागत नव्हता. दरम्यान शनिवारी सकाळी बाबूपुरातील आरोपी बिस्मिल्ला खलिफा दस्तगीर खलिफा याच्या घरातून या बालकाचा मृतदेह आढळून आला. प्राथमिक चौकशीतून धक्कादायक बाब समोर आली आहे की आरोपीने आधी त्या बालकाचा खून केला आणि नंतर त्याचे शरीर जाळून कोथळीत भरून घरातील कोठीत लपवून ठेवले. परिसरात संताप आणि दगडफेक. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच संपूर्ण बाबूपुरा परिसर संतापाच्या ज्वाळांनी पेटला. आरोपीच्या दुकानावर नागरिकांनी दगडफेक केली. दगडफेकीत काही दुकाने व मालमत्तेचे नुकसान झाले. वाढत्या जमावामुळे बाबूपुरा तसेच दुरुग चौक परिसरात प्रचंड गर्दी झाली. तणाव वाढताच व्यापाऱ्यांनी स्वतःहून दुकाने बंद केली. पोलिसांची तातडीची धावपळ. घटनास्थळी डीएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाढवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, एम जे शेख, आयाज खान यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी दाखल होऊन पुरावे गोळा करण्याचे काम सुरू केले आहे. पोलिसांनी जमाव हटविण्याचा प्रयत्न केला, मात्र परिसरात संताप कमी होण्याचे नाव घेत नव्हते. काही समाजबांधवांनी शांतता राखण्याचे आवाहन केले असले तरी वातावरण तणावपूर्ण आहे. तपास सुरू. या खुनामागचे नेमके कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. मात्र आरोपीला अटक करण्यासाठी पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे. या प्रकरणाचा तपास युद्धपातळीवर सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. ही घटना उघड झाल्यानंतर यावल शहरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
अभी थोड़ी अभी थोड़ी जाएंगे उनको लाश हो, अभी वो पोस्टमार्टम को जाएंगे.
वो कह रही कहीं मेरे बच्चा
हाँ, कहीं ना रात को हाँ, कहीं ना मेरे कहीं ना मेरे सामने।
वहाँ मस्जिद में जा रहे थे ना, घर में बैठे ऐसे वो। वो चिट्ठी की बात सही है, तो चिट्ठी आई थी, कहीं चिट्ठी आई थी, सही है चिट्ठी।
मैंने सुना ही ना तुमको।